मित्रांनो, Tharla Tar Mag या मालिकेमधील अभिनेत्री Jyoti Chandekar यांचं काल निधन झालेलं आहे. Jyoti Chandekar म्हणजेच आपल्या सर्वांच्या लाडक्या पूर्णा आजी यांच्यासाठी संपूर्ण मराठी इंडस्ट्रीने वेगवेगळ्या प्रकारची पोस्ट टाकली. सगळ्यात महत्त्वाच्या पोस्ट आणि भावनिक पोस्ट ज्या होत्या त्या Tharla Tar Mag मालिकेतील अभिनेता अभिनेत्रींच्या होत्या. Tharla Tar Mag मालिकेत तन्वीची भूमिका साकारणारी अभिनेत्री Priyanka Tendolkar यांनी देखील पूर्णा आजीसाठी एक भावनिक पोस्ट टाकलेली आहे. त्यांनी स्वतः पूर्णा आजीचे जे फोटो काढले होते, जे व्हिडिओ काढले होते ते पोस्ट केले आणि त्याच्या खाली लिहिलेलं आहे, प्रिय आजी, तुझ्याशिवाय आपली सिरियल, आपला सेट, एकत्र जेवणं, एकत्र सीन वाचणं सगळं अपूर्ण वाटणार. तुझ्याशिवाय क्रीम रोलही गोड लागणार नाही ग. तुझा मायेचा स्पर्श, तुझ्या पाप्या मी सगळं मिस करेन. तुझा क्लोज मॉनिटरच्या बाजूला बसून बघायचे. गेले 3 वर्ष विचार करायचे, इतकी लहान मुलासारखी मस्ती करणारी ही बाई ॲक्शन आणि कटच्या मध्ये कसं नक्की मॅजिक क्रिएट करते. प्रत्येक वाक्याचा अर्थ डोळ्यातून सांगते, टचकन डोळ्यात पाणी काय आणते, स्वतःसोबत अख्खं युनिटला रडवते, कट म्हटल्यावर परत मस्ती करायला सुरुवात करते. आजी, तुझ्या इतकं ग्रेसफुल काम करणं जमेल की नाही हे माहीत नाही, पण प्रयत्न करत राहीन. मी भाग्यवान आहे की तुझ्यासोबत काम करायची संधी देवाने मला दिली, पण खंत वाटते की तुझा सहवास यापुढे नसेल. I will miss you आजी, I love you so much. अशा प्रकारे अत्यंत भावनिक पद्धतीने Priyanka Tendolkar यांनी आपल्या लाडक्या पूर्णा आजीसाठी पोस्ट टाकलेली होती. Jyoti Chandekar यांना भावपूर्ण श्रद्धांजली.